आणि यानंतर बातमी आहे उद्या होणाऱ्या मतदानासंदर्भात. उद्या होणाऱ्या राज्यातल्या मतदानासाठी आता प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाल्यात. मुंबईत तब्बल दहा हजार एकशे सतरा मतदान केंद्रांवर सुमारे एक कोटी दोन लाख एकोणतीस हजार सातशे आठ मतदारांना आपल्या मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. यावेळेस मतदान केंद्रांवर मोबाईल नेण्यास मनाई करण्यात आली आहे. शिवाय मतदान केंद्रांवर मोबाईल ठेवण्याची वेगळी व्यवस्था देखील करण्यात येणार नाहीये, असं मुंबईचे मुख्य निवडणूक अधिकारी भूषण गगराणी यांनी सांगितलंय.
एकंदर अडतीस असे मतदान केंद्र आहेत की ज्याच्या ज्या पूर्णपणे महिला अधिकाऱ्यांच्या मार्फत संचलित केलेले आहेत. त्याचप्रमाणे एकंदर आठ अशी मतदान केंद्र आहेत की जी संपूर्णतः दिव्यांगांच्या मार्फत संचलित केलेली जातील. एकंदर पंचवीस हजार सहाशे शहाण्णव पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे या निवडणुकीची देखरेख करण्याकरता आणि कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता दक्ष राहतील. याच्यामध्ये ही बाब आम्ही निवडणूक आयोगाच्या नजरेला आणून दिली होती. एकदा नाही तर तीन चार वेळा आम्ही हा प्रयत्न केला होता, पण त्यांना त्याच्यामध्ये काही कायदेशीर अडचणी आहेत, त्याच्यामुळं मोबाईल घेऊन जायला सध्या मनाई आहे.